नमस्कार मंडळी, आज आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. त्यासाठी आज मी करते शेवयाची खीर. त्यासाठी 10 केशरच्या काड्या मी पहिल्याच कोमट दुधात भिजत घातल्यात आणि एका साईडला दूध अर्धा लिटर दूध उकळत ठेवलं आहे. ते दूध उकळतं आहे तोपर्यंत एक कढई घेतली, त्यात 2 चमचे तूप घातलं आणि ड्रायफ्रूट घातले. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घाला, मी फक्त बदाम आणि काजूच घेतलेत. ड्रायफ्रूट परतून झाले की त्यात शेवया घालायच्या. ह्या शेवया मी आपण उन्हाळ्यात बनवतो ना मशीनवरच्या, त्या आहेत. ह्या शेवयांची खीर खूप छान होते. जशा शेवया कलर बदलतील ना तसं मग जे दूध उकळून घेतलं आहे ते घालायचं. ह्यावेळी मात्र गॅस कंप्लीट स्लो करायचा आणि स्लो गॅसवर शेवया 5 मिनटं ह्या दुधात मस्त शिजवून घ्यायच्या. 5 मिनटं झाले की नाही की त्यात साखर घालायची. तुमच्या साखर चवीनुसार घाला. मी अर्धी वाटीच साखर घातली आणि 1 चमचा वेलची पूड घालायची आणि पुन्हा हे सगळं 5 मिनटं स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं. नंतर त्यात मी केशरचं दूध टाकलं आहे. केशरचं दूध ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. अशी खीर नक्की बनवून बघा. ही खीर मात्र थोडी पातळ ठेवायची, कारण जशी ही खीर थंड होते ना तशी तशी घट्ट होत बसे. ही खीर नक्की बनवा आणि मला नक्की सांगा कशी झाली ती. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.